नमस्कार दादासाहेब.
नमस्कार.
बार्शी नगर परिषदेसमोर उभे आहात. नेमकं आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आहे असं समजतोय, याबद्दल आपण काय थोडीफार माहिती सांगाल का?
बार्शी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या या निवडणुकामध्ये मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून आज माझी पहिली उमेदवारी या ठिकाणी दाखल केलेली आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी उमेदवारी दाखल करत असताना आणि बार्शीकर नागरिकांना मी माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बोललो होतो की मी एक प्रभाग क्रमांक 19 ब मधून निवडणूक का लढवतो आहे. मी नागरिकांना आवाहन केलं होतं, माझे सहकारी मतदार बंधू आणि भगिनी यांच्या आग्रहास्तव त्यांनी मला दिलेल्या प्रतिसादामुळं मी आज पूर्ण ताकदीनं या ठिकाणी निवडणूक लढवत आहे.
दादासाहेब, आजची ही निवडणूक लढवत असताना आपण जनरल वॉर्डमधून उभा राहत आहे, याबद्दल काय थोडीफार सांगू शकाल का?
माझ्या प्रभागामध्ये गेली 34 वर्ष झालं अनुसूचित जाती महिला रिझर्वेशन असल्यामुळं त्या ठिकाणी जे महिला प्रतिनिधी निवडून पाठवला जातात त्या विविध राजकीय पक्षाच्या किंवा कुठल्या तरी नेतृत्वाच्या असतात, ते समाजाबद्दल परखडपणे मत मांडू शकत नाहीत. त्या ठिकाणी ते गप्प बसण्यापेक्षा आपण पुरुष म्हणून जर त्या सभागृहामध्ये आपल्या समाजाच्या ज्या काही वेदना दुःख असतील ते दुःख वेदना मांडण्यासाठी मी त्या ठिकाणी जनरल जागेतून अर्ज भरत आहे.
बार्शीचा पाणी पुरवठा दोन दोन महिन्यातून दोन वेळा होतोय, याबद्दल आपण नेमकं ठोस भूमिका कोणती कराल किंवा आपला हा प्रचारामध्ये अजेंडा असेल का?
बार्शीकरांच्या जिव्हाळ्याचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे पाणी पुरवठा. आज बार्शी नगर परिषदेकडं टाक्या आहेत, पाणी पुरवठा करण्यासाठीची योजना या ठिकाणी कार्यान्वित आहे, परंतु बार्शी नगर परिषदेच्या देखभाल दुरुस्तीचा जी खर्च आहे ते बार्शीकरांना आणि नगर परिषदेनं बेमाप केला आहे. आणि ही सगळी जी पाणी पुरवठ्याची योजना आहे ही कृत्रिम पाणी टंचाई आहे. बार्शीकरांना चांगलं पाणी जर योग्य नियोजन केलं तर मिळू शकतं. जर मला नगर परिषदेमध्ये संधी मिळाली तर मी बार्शीकरांच्या नागरिकांना चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवठा करण्याचं अभिवचन या ठिकाणी देतो.
बरं, मतदारांना नेमकं आपण कशा प्रकारे आव्हान कराल?
बार्शी नगर परिषदेचे जे नागरिक या शहरामध्ये राहत आहेत यांच्या सर्व अनेक ज्या काही समस्या आहेत या समस्या सोडवण्यासाठी या बार्शीचं राजकारण हे व्यक्तिसापेक्ष राजकारण आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी स्वतंत्र भूमिका घेऊन एक तिसरा पर्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत. या प्रयत्नाला जर यश आलं, जर मतदारांनी आम्हाला काम करण्याची संधी दिली तर बार्शी नगर परिषदेच्या नागरी समस्या या सभागृहाच्या माध्यमातून परखडपणे मांडू. नागरिकांना विरोधक आणि सत्ताधारी मिळून याच्यामध्ये प्रखर विरोधकाची भूमिका बजावू एवढा अभिवचन मी देतोय.
आणि समोरचे दोन प्रतिस्पर्धी मातबर आहेत, यांच्यापुढे आपण काँग्रेस टीम टिकल असं वाटतंय का?
राजकारणामध्ये कुणीही मातब्बर नसतो. राजकारणामध्ये फक्त मतदार हाच राजा असतो. मतदारांनी जर ठरवलं तर चांगल्या चांगल्या मातब्बरांना सुद्धा मतदारांनी मातीत घातलेलं आहे. म्हणून मतदाराची भूमिका ही सर्वात महत्त्वाची असते. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आज या ठिकाणी सांगतो. आज मी जो उमेदवारी अर्ज भरला आहे, आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस असताना आज कार्यालय उघडं राहून त्या रविवारी मी कार्यालयात अर्ज भरला आहे. जर नागरिकांच्या समस्याबाबत जर या ठिकाणी काही प्रश्न उद्भवले तर कार्यालय सुट्टीच्या दिवशीसुद्धा नगरसेवक झाल्यावर चालू ठेवल एवढं या ठिकाणी सांगतो.